इगतपुरी तालुक्यातील सराईत गुन्हेगार गग्गागिरी पिस्तूल, दोन जिवंत काडतूस आणि धारदार लोखंडी कोयत्यासह स्थानिक गुन्हे शाखेच्या ताब्यात. आणि याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 21 ऑगस्ट 2025 रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांना मिळालेल्या माहितीने घोटी ते सिन्नर रोडवर SMBT हॉस्पिटलजवळ सराईत गुन्हेगार पुरुषोत्तम उर्फ गग्गा संजय गिरी हा पिस्तूल आणि धारदार कोयता जवळ बाळगून दहशत पसरवण्याच्या उद्देशाने फिरत असल्याची माहिती मिळताच पथकाने सापळा रचून त्यास ताब्यात घेतला आणि त्याच्या विरोधात वाडिवरे पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्याच्या विरोधात इगतपुरी आणि घोटी तसेच वाडिवरे पोलीस ठाण्यात यापूर्वीही गुन्हे दाखल झालेले आहेत. सदरची कामगिरी ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाने स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगिता कोकाटे, पोलीस अंमलदार प्रवीण काकड, संतोष दोंदे, योगिता काकड, नवनाथ शिरोळे, मयूर कांगणे, तुषार तुपलोंडे, प्रदीप बहिराम, हेमंत गिलबिले, नितीन गांगुर्डे यांच्या पथकाने कारवाई केलेली आहे. NCN न्यूजसाठी रोहन दनी, नाशिक.